मंडळी, आपल्या हिंदू धर्मात गणपतीला विशेष महत्त्व आहे. प्रथम पूजनीय देव म्हणून गणपतीला पूजले जाते. गणेश पूजनाशिवाय कोणतेच शुभ आणि मंगल कार्य सिद्ध होत नाही. गणपतीला संकष्ट चतुर्थी तिथी समर्पित आहे. मान्यतेनुसार या दिवशी गणपतीची विधिवत पूजा तसेच व्रत केल्याने घरातील नकारात्मक प्रभाव दूर होतो. संतती सुख आणि मुलांशी संबंधित समस्या दूर होतात. यासह जो व्यक्ती या दिवशी पूर्ण श्रद्धेने उपवास करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर चला जाणून घेऊया नवीन वर्षात जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये संकष्ट चतुर्थी कधी आहे. यंदा संकष्ट चतुर्थी पंचांगानुसार सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजून सहा मिनिटांनी सुरू होईल आणि अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजून तीस मिनिटांनी समाप्त होईल. सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संकष्ट चतुर्थी व्रत पाळण्यात येणार आहे. मंडळी, गणपती बाप्पा हे आबालवृद्धांचे आराध्य दैवत. तो समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा आणि शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे. गणपती बुद्धीची देवता आहे. गणपती ही वैश्विक देवता आहे. गणेश ही प्रेरणा देणारी देवता. विविध कलांच्या आविष्काराने सर्वांशी खुला संवाद साधणारे आणि सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत. पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही, तेजस्वी असले तरी तापहीन असे हे दैवत. यामुळे देवत्व असलेला गणपती जवळचा आणि आपल्यातलाच वाटतो. गणपती शाश्वत भक्ती लाभण्यासाठी, कृपा होण्यासाठी प्रत्येक महिन्यातील शुद्ध आणि वद्य पक्षात चतुर्थी तिथीला गणपती पूजन केले जाते. गणेश व्रतांमध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकष्ट चतुर्थीचे हे व्रत कोणीही करू शकते. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभ फळ देतो अशी मान्यता आहे. संकष्ट चतुर्थीचे व्रत फार प्राचीन आहे. हजारो वर्षे हे व्रत भारतवर्षात निष्ठेने पाळले जाते. यातूनच या व्रताची थोरवी दिसून येते. संकष्ट चतुर्थीचे व्रत इच्छापूर्तीच्या उद्देशाने केले जाते. मनोभावे हे व्रत केले असता गणरायाची कृपादृष्टी लाभून इच्छापूर्ती होते असा भाविकांचा अनुभव आहे. संकष्ट चतुर्थीला चंद्रोदय, चंद्रदर्शन महत्त्वाचे मानले गेले आहे. चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये. संकष्टीच्या दिवशी आपण बाप्पाला जास्वंदाचे फूल आणि दुर्वांची जुडी अवश्य अर्पण करावी असे सांगितले जाते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दिवसभर उपवास करून रात्री चंद्रोदयानंतर चंद्राचे दर्शन झाल्यावर त्याला नमस्कार करून तामणात अर्घ द्यावे. नंतर गणपतीला नैवेद्य दाखवून आरती करून उपवास सोडावा. उपवास सोडताना गणपतीला आवडणारे लाडू, मोदक असे पदार्थ नैवेद्यासाठी केले जातात.
गणपतीच्या नैवेद्यामध्ये कांदा लसूणासारखे तामसिक पदार्थांचा वापर करू नये. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. दिवसभर उपवास करावा. गणपती बाप्पाची षोडशोपचार पूजा करावी. शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी अथर्व शीर्ष पाठ असल्यास एकवीस वेळा आवर्तन करावे, अन्यथा ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ जप करावा. यानंतर फुले अर्पण करावीत. धूप दीप नैवेद्य अर्पण करून गणेशाचे नामस्मरण करावे. प्रसाद ग्रहण करून त्याचे वाटप करावे. यानंतर रात्री चंद्रोदयाची वेळ पाहावी आणि धूप दीप लावून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ द्यावे आणि गणपतीची आरती म्हणून जास्वंदाची फुले आणि दुर्वा वाहून उपवास सोडावा. अगदी शक्य नसल्यास एकदा तरी भक्तिभावाने अथर्व शीर्ष म्हणावे अथवा श्रवण करावे. पौष महिन्यातील चंद्रोदयाची वेळ ही रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी असणार आहे. मंडळी, चंद्रोदयाची वेळ ही प्रदेशानुसार एक दोन मिनिटांनी वर खाली असू शकते, तरी आपल्या पंचांगामध्ये चंद्रोदयाची वेळ पाहून त्यानुसार आपण चंद्रदर्शन घ्यावे. मंडळी, पौष मासातील कृष्ण पक्षात चतुर्थीला पाळले जाणारे व्रत हे लंबोदर संकष्टी चतुर्थी व्रत म्हणून पाळले जाते. या दिवशी भक्तगण गणपतीच्या लंबोदरा महागणपती रूपाची पूजा करतात आणि सौरपीठाची प्रार्थना करतात. काही ठिकाणी लोक भगवान शिव, देवी पार्वती, भगवान कार्तिकेय आणि चंद्रदेव यांचीही पूजा करतात. या व्रताशी निगडीत एका पौराणिक कथेनुसार संकटात सापडलेल्या देवानी भगवान शिवाला मदत करण्याचे आवाहन केले. भगवान शिव देवांना मदत करू शकत असले तरी त्यांनी हे कार्य आपल्या दोन पुत्रांपैकी एकाला कार्तिकेय आणि गणेश यांना सोपवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे हे काम कोणाकडे घेण्यास इच्छुक आहे याची माहिती त्यांनी दोघांनाही विचारली. विशेष म्हणजे कार्तिकेय आणि गणेश दोघेही ते करण्यास उत्सुक होते. देवाच्या सैन्याच्या सेनापती कार्तिकेय म्हणाला की दुःखी देवांची काळजी घेणे हे त्याचे कर्तव्य आहे. गणेशाने देखील असेच उत्तर दिले की गरजूंना मदत करण्यास मला आनंद होईल. म्हणून त्यापैकी एकाची निवड करण्यासाठी भगवान शिवाने त्यांची परीक्षा घेण्याचे ठरविले. महादेवाने कार्तिकेय आणि गणेशाला पृथ्वी प्रदक्षिणा करण्यास सांगितले आणि सांगितले की जो प्रथम कार्य पूर्ण करेल त्याला त्यांची शक्ती सिद्ध करण्याची संधी मिळेल. लवकरच भगवान कार्तिकेयाने पृथ्वीची परिक्रमा सुरू केली, तर भगवान गणेश भगवान शिव आणि देवी पार्वतीच्या भोवती फिरत असताना त्यांचे आई वडील हे विश्वाचे गाभा आहेत. अशा प्रकारे भगवान गणेशाने सर्वांची मने जिंकली आणि त्यांच्या बुद्धीचे कौतुक केले. तेव्हापासून श्री गणेशाची पहिली प्रार्थना करण्याची परंपरा सुरू झाली.